तालुक्यातील नायगाव सुळेवाडी मरहल पांगरी वावी जोगलठेबी कुंदेवाडी भरतपूर वडांगळी चोंडी मेंढी हिवरगाव पाथरे वारेगाव आदींसह इतरही गावातील आदिवासी समाज बांधवांच्या कुटुंबांना नमुना 8 प्रमाणे उतारे मिळावे असा अध्यादेश गेल्या 5 महिन्यांपूर्वी काढलेला होता. मात्र त्याची अंमलबजावणी अद्यापपर्यंत न झाल्याने या कामात काही ग्रामसेवक दिरंगाई करत असल्याचा आरोप करत या संदर्भात शासन दरबारी निवेदन देण्यासाठी शुक्रवार दिनांक 24 मे रोजी विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्य या संघटनेचे अध्यक्ष दिलीप बर्डे यांनी व संघटनेचे पदाधिकारी यांनी सिन्नर पंचायत समिती येथील गटविकास अधिकारी यांची भेट घेत आपल्या मागण्यांचे निवेदन देऊन तात्काळ सिन्नर तालुक्यातील 194 गावातील आदिवासी बांधवांना नमुना 8 प्रमाणे उतारे द्यावे, अन्यथा विद्रोही आदिवासी महासंघ विद्रोही स्टाईल आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी मागणीद्वारे करण्यात आली. या प्रसंगी विद्रोही महासंघाचे अध्यक्ष दिलीप बर्डे, महाराष्ट्र राज्य महिला प्रदेश अध्यक्षा कमल दिलीप सोनवणे, महाराष्ट्र कमिटी सदस्य रोकडेदादा अशोक नाईक, रामनाथ बर्डे, जालिंदर भुसे, सुमन दत्ता, जिल्हाध्यक्ष सुनीता मोरे, तालुका अध्यक्ष चंद्रकला माळी, निफाड तालुका अध्यक्ष नंदिनी आंबेकर, अनिता जाधव, विशाल मोरे, बाळासाहेब गोधडे, गौतम गांगुर्डे आदींसह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते समाज बांधव उपस्थित होते. SCN न्यूजसाठी गणेश शिंदे.
जय विद्रोही. आज माननीय गट विकास अधिकारी सिन्नर पंचायत समिती कार्यालय सिन्नर या ठिकाणी विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्य या आदिवासी सामाजिक संघटनेच्या वतीने निवेदन देण्यासाठी सिन्नर तालुक्यातून संपूर्ण आदिवासी समाजाचे जे काही <clears throat> कुटुंब आहेत त्या कुटुंबातील सदस्य या ठिकाणी हजर आहेत आणि ही संख्या आज रोजी हजारोच्या संख्येने आदिवासी समाज या ठिकाणी निवेदन देण्यासाठी फक्त इथे आलेला आहे. याचं कारण पण असं आहे की मागील 6 महिन्यापासून <clears throat> अनुसूचित जमाती आदिवासी समाजाची जी काही कुटुंब आहेत ती शासकीय जमिनीवर, गावठाण जमिनीवर निवासी प्रयोजनासाठी राहत आहेत. मात्र गेली स्वातंत्र्याच्या 75-76 वर्षानंतरही अशा कुटुंबांची दखल प्रशासन घेत नाही. ती दखल प्रशासनाने घ्यावी म्हणून विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीने आपण ग्रामपंचायत नमुना नंबर 8चे फॉर्म तयार करून ते गावोगावी फिरून आमच्या विद्रोही आदिवासी कमिटीच्या महिला अध्यक्षा माननीय कमलताई सोनवणे, त्याचसोबत नाईक साहेब असतील, बर्डे दादा असतील, रोकडे दादा असतील, आमच्या दत्ता मॅडम असतील, त्याच पद्धतीने तालुका जिल्हा अध्यक्ष महिला जिल्हा कमिटीच्या अध्यक्षा मोरेताई असतील, त्यानंतर चांदोरी जोगलटिंबीच्या आमच्या ताई असतील, या सर्व कमिटीने गावोगावी फिरून फॉर्म भरून ते ग्रामपंचायतमध्ये जमा केलेले होते. मात्र काही जे ग्रामसेवक आहेत, ज्यांना आपण लोकसेवक असल्याची मस्ती आलेली आहे, अशा कामचुकार आणि कर्तव्यात हयगय कसूर करणाऱ्या नालायक ग्रामसेवकांवर फौजदारी गुन्हे दाखल करावे, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी आणि त्यांना एकतर सेवेतून बडतर्फ करावे या मागणीसाठी आपण निवेदन दिलेलं होतं, आज देण्यात आलं होतं. मात्र माननीय गटविकास अधिकारी साहेब स्वतः या निवेदनाला सामोरे आले आणि त्यांनी समक्ष भेटून यावरती मी आचारसंहिता 4 तारखेला संपते असं सांगून 4 तारखेच्या नंतर 10 तारखेच्या आतमध्ये सर्वच्या सर्व ठिकाणी जे निवासी प्रयोजनासाठीचे अतिक्रमण असेल किंवा ते लोक राहत असतील त्या जागा त्यांच्या नावावर करून देण्याचं एक आश्वासन आमच्या विद्रोही आदिवासी महासंघाच्या तर्फे किंवा महासंघाला आणि जमले उपस्थित असलेल्या जनसमुदायाला असं आश्वासित केलेलं आहे. आज रोजी आम्ही निवेदन देऊन थांबलेलो नाही, तर निवेदनावर 10 तारखेच्या आतमध्ये प्रशासनाने जर प्रत्येक कुटुंबाला स्वतःचा नमुना नंबर 8चा उतारा जर त्यांच्या हातामध्ये मिळाला नाही तर या ठिकाणी असलेलं सिन्नर प्रशासन जे असेल त्यामध्ये तहसील कार्यालय असेल, पंचायत समिती असेल, या सर्व कार्यालयांना विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीने पूर्णपणे टाळं बंद करून हे सर्व अधिकारी आतमध्ये कोंडून घेऊन जोपर्यंत आमच्या आदिवासींची घरं नाव होत नाही आणि त्या बेघर आदिवासींना स्वतःच्या हक्काचं घरकुल मिळत नाही तोपर्यंत आता लढा शांत होणार नाही. आचारसंहितेचं कारण सांगून अधिकाऱ्यांनी फार माजगेपणा केलाय. एवढ्या 10 तारखेपर्यंत जर आमच्या हक्काची घरं आणि हक्काची जागा मिळाली नाही तर विद्रोही स्टाईलनं प्रत्येक अधिकारी उचलून आतमध्ये टाकून त्याच्याच कार्यालयामध्ये टाकून बाहेरून कुलूप आणि कोंडा लावून घेऊन या सगळ्यांचा माज उतरवला जाईल. एवढंच मी विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेच्या वतीने या स्थानिक प्रशासनाला निर्वाणीचा इशारा देतो.
जय आदिवासी, जय विद्रोही. आज येथे सर्व जमलेले माझे विद्रोहीचे पदाधिकारी, अधिकारी आणि सर्व ग्रामस्थ, तसेच आज येथे कमीत कमी 20 ते 25 गावाहून सर्व ग्रामस्थ आलेले आहेत, आमचे आदिवासी बांधव आलेले आहेत. पहिल्यांदा मी त्यांचे स्वागत करते की आज इथे एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित झाला. याचा अर्थ असा आहे की आम्ही जी ज्योत लावली होती कुठेतरी समाज कार्याची, ती ज्योत आज प्रज्वलित होत आहे. तर आज हा प्रश्न होता की आम्ही 5 ते 6 महिन्यापासून विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीने गट विकास अधिकारी तसेच माननीय तहसीलदार साहेब या सर्वांना आम्ही आमचे कागदपत्र, निवेदन सर्व देत आहोत. अगदी 15-15 दिवसाच्या अंतराने आणि त्याची दखलही घेतली जाते. पण काही जे ग्रामसेवक आहेत हे त्यांचा मुद्दाम होऊन काही ग्रामसेवक ग्रामपंचायतमध्ये गेले की आमच्या आदिवासी बांधवांना त्रास देतात, त्यांचे उतारे मिळणार नाही याच्यासाठी ते सतत प्रयत्नशील असतात. कारण काय असतं या आम्हालाही कळालं नाही, पण आता दोनदा तीनदा भेटल्यानंतर असं वाटतंय की त्यांच्यावर जे लोकल बॉडी असते तिथले ग्रामसेवकांचे ज्या ज्या गावचे सरपंच लोकल बॉडी असते ते त्यांना त्यांच्यावर प्रेशर टाकता आणि त्या ग्रामसेवकांना मजबूर करता की यांना हे नमुना नंबर 8चे उतारे देऊ नका. अगदी कोणतेही कारण सांगून त्या आदिवासी लोकांना मुद्दामहून त्रास देतात. तर मला त्या ग्रामसेवकांनाच थेट हा इशारा द्यायचा आहे की आजपर्यंत तुम्ही चालवलेला हा माजोरेपणा तुम्ही थांबवा, नाहीतर तुम्हाला विद्रोही स्टाईलने आम्ही हे उत्तर देऊ. त्याच्यानंतर असा दुसरा प्रश्न असा आहे की जर आमच्या महाराष्ट्रात विद्रोही अशी पहिली संघटना आहे जी एक रुपयाही कोणाकडून न घेता नमुना नंबर 8चे उतारे मिळवून देणारी महाराष्ट्रातील विद्रोही पहिलीच संघटना आहे. त्यासाठी मी विद्रोहीचे व माझ्या टीमचे आभार मानते. आणि त्याच्यानंतर ग्रामसेवकांना हा माझा प्रश्न आहे की जर तुम्ही नमुना नंबर 8 घेत नमुना नंबर 8चे उतारे मिळवून दिले तर त्यात सगळ्यात आधी तुमचाच मोठा फायदा आहे की तुमच्या ग्रामपंचायतला उत्पन्न भेटणार आहे, कर स्वरूपाने उत्पन्न भेटणार आहे आणि त्याबद्दल विशेषतः तुम्ही आमचे आभार मानले पाहिजे. पण आम्ही जर तुम्ही आमच्या आदिवासींना नमुना नंबर 8 उतारे मिळवून दिले तर आम्ही तुमचे आभार नक्की मानू. धन्यवाद.